राहुल गांधी आज परभणी दौऱ्यावर. परभणीतील सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेणार. यावेळी नाना पटोले, विजय वडेट्टीवारही उपस्थित राहणार. उद्योगमंत्री उदय सामंत आणि सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट आज परभणीच्या दौऱ्यावर सोमनाथ सूर्यवंशींच्या कुटुंबियांची भेट घेणार. उद्योगमंत्री उदय सामंत आज मस्साजोग गावाला भेट देणार. सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेणार. बीडचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवण्याची सुषमा अंधारेंची मागणी, तर बीड जिल्ह्याचं पालकमंत्री पद फडणवीसांनी घ्यावं, सुषमा अंधारेंचं विधान. कितीही मोठी किंमत मोजावी लागली तरी चालेल, बीडमधील सरपंच हत्येचा मास्टरमाइंड शोधणार, बारामतीमध्ये नागरी सत्कारावेळी केलेल्या भाषणात अजित पवारांची ग्वाही. काही लोकांना मंत्रिमंडळात थांबायला सांगितल्यावर त्यांनी रोष व्यक्त केला, मात्र राज्यात कोणावरही अन्याय होणार नाही, अजित पवारांचा भुजबळांकडे रोख. मंत्रिमंडळातून डावलण्यामागे षडयंत्र असल्याचं ओबीसी नेत्यांचं मत. ओबीसी नेत्यांसोबतच्या बैठकीनंतर भुजबळांची प्रतिक्रिया, तर पूर्ण विचार करूनच निर्णय घेणार, भुजबळांचं वक्तव्य. भुजबळांवर अन्याय झाला, भुजबळांच्या भेटीनंतर प्रकाश शेंडगेंची प्रतिक्रिया. ओबीसींचा आवाज म्हणून भुजबळांना पुन्हा मंत्रिमंडळात घेण्याची सुद्धा प्रकाश शेंडगेंकडून मागणी. मुंबईमध्ये ओबीसी बहुजन आघाडीची बैठक पार पडली. बैठकीमध्ये छगन भुजबळांना पाठिंबा देण्याचा ओबीसी नेत्यांचा निर्धार. माणिकराव कोकाटे यांच्या समर्थकांकडून नाशिकमध्ये बॅनरबाजी. बॅनरवर छगन भुजबळांचा फोटो गायब, कांदेंना मात्र बॅनरवर स्थान. बॅनरवर भुजबळांचा फोटो नसल्यानं चर्चा. बॅनर कार्यकर्त्यांनी लावले तो त्यांचा अधिकार, सुहास कांदे यांचा फोटो असेल तर त्यात आपली चूक नाही, माणिकराव कोकाटेंची प्रतिक्रिया. भुजबळांचे कट्टर विरोधक माणिकराव शिंदेंनी मंत्री माणिकराव कोकाटेंची भेट घेतली. सरकार येऊन सरकारमध्ये नसणं हा भुजबळांचा अपमान, माणिकराव शिंदेंचा भुजबळांना खोचक टोला. छगन भुजबळांचा मंत्रिमंडळात समावेश न केल्यामुळे जालन्याच्या डावरगावमध्ये अजित पवारांविरोधात आंदोलन. ओबीसी समाजाला डावललं जात असल्याचा ग्रामस्थांचा आरोप. उपमुख्यमंत्री Eknath Shinde आज छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर. वैजापूरच्या पंचगंगा साखर कारखान्याच्या गळीत हंगाम शुभारंभासाठी हजेरी लावणार. माध्यमांनी पोस्टल मतदानात अजित पवार पिछाडीवर अशा बातम्या चालवल्या आणि आपल्या आईनं देवाचा धावा घेतला. अजित पवारांनी मतमोजणीच्या दिवशीचा किस्सा सांगितला. खातेवाटप जाहीर झाल्यानंतर आज काही मंत्री खात्याचा पदभार स्वीकारण्याची शक्यता. अनेक मंत्री सध्या मतदारसंघात परतले असून ठिकठिकाणी त्यांचं जंगी स्वागत सुरू आहे.
पुण्याचे पालकमंत्री AjitPawar किंवा चंद्रकांत पाटील झाले तरी सुद्धा आपल्याला आनंद, नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांची प्रतिक्रिया. दोन्ही दादांनी आपल्याला नेहमीच मदत केली आहे, मिसाळ यांचं वक्तव्य. सातारा पुणे जिल्ह्यामध्ये चार मंत्री, त्यामुळे कोणाला पालकमंत्री पद द्यायचं ते वरिष्ठ ठरवतील, चंद्रकांत पाटील यांची प्रतिक्रिया. तर पालकमंत्री आमदारांच्या संख्येवरून नाही, अनुभवावरून ठरतो, असंही वक्तव्य. आम्ही नाराज असण्याचं कारण नाही, प्रत्येक खातं हे जनतेच्या सेवेसाठीच आहे, खाते वाटपानंतर राष्ट्रवादीच्या अमोल मिटकरींची प्रतिक्रिया. सगळे नेते एकत्र बसून निर्णय घेतील, सगळ्या जिल्ह्यांना लवकरच पालकमंत्री मिळेल, पालकमंत्री पदावर केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांची प्रतिक्रिया. लातूरमधील अहमदपूर विधानसभा मतदारसंघाला चार वेळा राज्यमंत्रीपद मिळालं, पण यंदा कॅबिनेट मंत्रिपदाची वेळ होती, मंत्री बाबासाहेब पाटलांचं वक्तव्य. वेळ असेल तर पालकमंत्री पदही मिळेल, पाटलांना विश्वास. महत्त्वाच्या खात्याची जबाबदारी आपल्याकडे सोपवल्यानं समाधानी, जलसंधारण मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची प्रतिक्रिया. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे आभारही मानले. जळगाव जिल्ह्यामध्ये केळी क्लस्टर मंजूर झाल्याची केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसेंची माहिती. तर गिरीश महाजन आणि एकनाथ खडसेंमध्ये समेट घडवण्याचा प्रयत्न करणार असल्याचंही रक्षा खडसेंचं वक्तव्य. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी अण्णा हजारेंची भेट घेतली, अहिल्यानगरमध्येही भेट झाली. उपमुख्यमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदाच Eknath Shinde साताऱ्यातल्या दरे या त्यांच्या मूळ गावी, ग्रामस्थांसह प्रशासकीय यंत्रणेकडून शिंदेंचं स्वागत, विश्रांतीसाठी शिंदे दरेगावी आल्याची माहिती. सार्वजनिक बांधकाम मंत्रिपदाचा कारभार मिळाल्यानंतर साताऱ्यामध्ये शिवेंद्र राजेंचं जंगी स्वागत, नीर नदीच्या पुलावर शिवेंद्र राजेंना भेटण्यासाठी कार्यकर्त्यांची गर्दी. खातेवाटप होताच सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले ॲक्शन मोडवर, पुणे बंगळुरू महामार्गाचं काम रिलायन्सकडून काढून घेणार असल्याची माहिती दिली. मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर मंत्री गिरीश महाजन जामनेर मतदारसंघात दाखल, कार्यकर्त्यांकडून मिरवणूक काढत त्यांचं भव्य स्वागत. मंत्रिपद मिळाल्यानंतर नितेश राणे पहिल्यांदाच सिंधुदुर्गात, यावेळी विकासासाठी काम करणार नितेश राणेंची प्रतिक्रिया, तर जिल्हावासियांना सोबत राहण्याचं राणेंचं आवाहन. रायगड जिल्ह्यामध्ये रोजगार हमी आणि फलोत्पादन मंत्री भरत गोगावलेंचं जंगी स्वागत, फटाके फोडत आणि जेसीबीतून फुलांची उधळण करत कार्यकर्त्यांकडून जल्लोष. मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर अतुल सावे पहिल्यांदाच छत्रपती संभाजीनगरमध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांकडून सावेंचं मोठ्या जल्लोषात स्वागत. खातेवाटप होताच वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे शेगावमध्ये संत गजानन महाराजांचं दर्शन घेतलं, माऊलींच्या आशीर्वादानं मंत्री झालो, सावकारेंकडून भावना व्यक्त. मालेगावमध्ये शालेय शिक्षण मंत्री दादा भुसेंचा नागरी सत्कार, ढोलताशांच्या गजरात भुसेंचं जंगी स्वागत. येत्या दोन वर्षात शिक्षण क्षेत्रातील चित्र बदललेलं दिसेल, भुसेंकडून आश्वासन.
मंत्रिपद मिळाल्यानंतर वनमंत्री गणेश नाईकांचं नवी मुंबईत स्वागत. दहा वर्षांनंतर नवी मुंबईला मंत्रिपद मिळाल्यानं कार्यकर्त्यांमध्ये उत्साह. आदिवासी विकास मंत्री अशोक उईकेंनी कळंबच्या गणपतीचं दर्शन घेतलं. मंत्रिपद मिळाल्यानंतर उईके पहिल्यांदाच गणपतीच्या दर्शनाला. आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांचं यवतमाळ शहरात जंगी स्वागत. चौका चौकात उईकेंवरती फुलांचा वर्षाव. राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांचं ढोलताशाच्या गजरात आणि जेसीबीतून पुष्पवृष्टी करत स्वागत. सामंतांच्या स्वागताला कार्यकर्त्यांची मोठी गर्दी. कल्याण परप्रांतीयांच्या दादागिरीचा अजून एक नमुना समोर. या घटनेचा तपास होऊन दोषींवर कडक कारवाई व्हायला हवी, अंबादास दानवेंची मागणी. साकीनाका परिसरात काँग्रेसचा अमित शहा आणि भाजप विरोधात मोर्चा. बाबासाहेबांविषयीच्या वक्तव्यावर शहांनी माफी मागावी आणि राजीनामा द्यावा, नसीम खान यांची मागणी. मुंबईमध्ये महिना अखेरीपर्यंत गारठा कायम राहणार. तापमानातील घट डिसेंबर महिन्याच्या शेवटपर्यंत कायम राहणार असल्याचा हवामान विभागाचा अंदाज. बीकेसीतील मिसिंग लिंक आजपासून खुला होणार. M C A club, M T N L junction इथली वाहतूक कोंडी कमी होण्यास मदत होईल. मुंबईमध्ये यंदा निवासी घरांच्या निर्मितीत सुमारे साडेतीन हजार कोटींची खासगी क्षेत्राद्वारे गुंतवणूक. गृहनिर्माण क्षेत्रातील नाईट फ्रँक कंपनीचा अहवाल. धाराशिवमध्ये रामलिंग अभयारण्यामध्ये पहिल्यांदाच पट्टेदार वाघाचं दर्शन. वनविभागाच्या रेस्क्यू टीमच्या कॅमेऱ्यात वाघ चित्रित. बार्शीतील ढेबेवाडीतही वाघ वनविभागाच्या कॅमेऱ्यात रेकॉर्ड. अकोल्याच्या नाफेडमध्ये नोंदणी करूनही नंबर लागत नसल्यानं शेतकरी नाराज. गरजेपोटी मिळेल त्या भावात शेतकऱ्यांना कृषी बाजारात सोयाबीन विक्री करावी लागतीये. आवक घटल्यानं सोयाबीनचे दरही घटले. भिवंडीमध्ये अज्ञातांनी केलेल्या गोळीबारात सेल्समनचा मृत्यू झाल्यानंतर व्यापारी आक्रमक. बाजारपेठ बंद ठेवत व्यापाऱ्यांनी निषेध मोर्चा काढला. मुंबईच्या वडाळा परिसरात एका कार चालकानं गाडी मागे घेत असताना चार वर्षाच्या चिमुकल्याला धडक दिल्यानं अपघात. अपघातामध्ये चिमुकल्याचा जागीच मृत्यू, चालकावर गुन्हा दाखल. लातूरहून खामगावच्या दिशेनं जात असलेल्या धावत्या कारला अचानक आग. कारमधील एका प्रवाशाचा मृत्यू, तर अन्य चार प्रवाशांवर अकोल्यातल्या सामान्य रुग्णालयात उपचार सुरू. नगर मनमाड महामार्गावर एसटी बस आणि कंटेनरचा भीषण अपघात. बसमधील अनेक प्रवासी जखमी. अपघातात एसटी बसचं मोठं नुकसान. सांगलीच्या बोरगाव टोलनाक्याजवळ सीएनजी असलेल्या गाडीचा अपघात. अपघातानंतर स्फोट होऊन गाडीनं पेट घेतला. आगीत चालकाचा जळून मृत्यू. मुंबई आग्रा महामार्गावर शिवशाही बसला आग. भीषण आगीमध्ये बस जळून खाक. सुदैवानं जीवितहानी नाही. अकोल्यातील मूर्तिजापूर अमरावती राष्ट्रीय महामार्गावरती भीषण अपघात. मालवाहू वाहन रस्त्यावरच्या डिव्हायडरला धडकून उलटल्यामुळे ट्रकचा समोरचा टायर फुटल्यानं अपघात.
अकोल्याच्या जवळा गावामध्ये शॉर्ट सर्किटनं लागलेल्या आगीमध्ये एक घर जळून खाक. पस्तीस क्विंटल सोयाबीन, सात क्विंटल गहू देखील जळून खाक. शासनानं मदत करण्याची शेतकऱ्याची मागणी. ऐन हिवाळ्यामध्ये अकोल्यातील भुयारी मार्गाला तलावाचं स्वरूप. पाण्याचा निचरा करण्याची यंत्रणा बंद पडल्यामुळे अंडरपासमध्ये चार फुटांपर्यंत पाणी. वाहन चालकांची गैरसोय, प्रशासनाचं मात्र दुर्लक्ष. बुलढाण्यातील पान्हेरा गावातील प्राथमिक शाळेचा पीएम श्री अंतर्गत शासकीय गटातून मोताळा तालुक्यात प्रथम क्रमांक. शाळेमध्ये तीन लाखांचं शाळेला तीन लाखांचं बक्षीस. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानाअंतर्गत निकाल जाहीर. मुंबईमध्ये केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांच्या नेतृत्वात महिला सशक्तीकरण शिबिराचं आयोजन. शिबिराच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या महिलापयोगी योजना महिलांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न. अंधेरीतील मनसे विभाग अध्यक्ष मनीष धुरी यांच्या खाद्य महोत्सवाला गौतमी पाटीलची हजेरी. गौतमीला पाहण्यासाठी मोठी गर्दी. नाशिकच्या मनमाडमध्ये श्री गुरु गोविंद साहिब यांच्या तीनशे अठ्ठावन्नाव्या जयंतीनिमित्त सालना जोडमेलाचं आयोजन. या सोहळ्यासाठी देशभरातील शीख बांधवांची उपस्थिती. केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांच्याकडून मालाड पश्चिममधील मिठी चौकी उड्डाणपुलाची पाहणी. उड्डाणपूल लवकरच प्रवाशांसाठी खुला होणार. अहिल्यानगरमध्ये उत्पादन राज्य शुल्क विभागाकडून हॉटेल, बार, ढाब्यांवरती आठ पथकांचा वॉच. तर नववर्षाच्या स्वागतासाठी नवी धोरणं लागू होणार. आसामच्या काचर जिल्ह्यात साठ हजार याबा गोळ्यांसह एकशे पंचवीस ग्रॅम हेरॉईन जप्त. आसाम पोलिसांच्या स्पेशल टास्क फोर्स आणि कचार जिल्हा पोलिसांची मोठी कारवाई. उत्तर प्रदेशच्या प्रयागराजमध्ये कुंभमेळ्याची जोरदार तयारी सुरू. कुंभमेळ्यासाठी श्री पंचदशम आखाडा आज प्रयागराजमध्ये दाखल. आज राष्ट्रीय शेतकरी दिनानिमित्त देशभरात संयुक्त किसान मोर्चाची निदर्शनं. नोएडामध्ये तुरुंगात ठेवलेल्या शेतकऱ्यांची सुटका करण्याची निदर्शनाद्वारे मागणी. दिल्लीमध्ये राहुल गांधींनी कुटुंबियांसोबत छोले भटुरेचा आस्वाद घेतला. सोनिया गांधी, प्रियंका गांधी, रॉबर्ट वाड्रा, भाची मिराहा ही सुद्धा उपस्थित होती. लंचचे सोशल मीडियात फोटो व्हायरल. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज संध्याकाळी नवी दिल्लीमध्ये नाताळ उत्सवात सहभागी होणार. यावेळी मोदी ख्रिश्चन समुदायातील धार्मिक नेत्यांशीही संवाद साधतील. आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्तीच्या घोषणेनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींचं अश्विनला पत्र. निवृत्तीच्या शुभेच्छा देत त्याच्या फलंदाजीचं गोलंदाजीचं पंतप्रधानांकडून कौतुक. अल्लू अर्जुनच्या घराबाहेर तोडफोड. उस्मानिया युनिव्हर्सिटीशी संबंधित लोकांनी तोडफोड केल्याची माहिती. पोलिसांनी आठ जणांना ताब्यात घेतलं. अल्लू अर्जुनच्या सुरक्षेतही वाढ. पुष्पा दोन समोर असूनही मुफासा सिनेमाची दमदार कमाई. पहिल्याच दिवशी चित्रपटाचं एकूण बावीस कोटींचं कलेक्शन. अंडर नाईन्टीन आशिया कपमध्ये भारतीय महिला क्रिकेट संघ विजयी. बांगलादेशचा एक्केचाळीस धावांनी पराभव केला. विजयामध्ये जी त्रिशाच्या अर्धशतकीय खेळीचा मोलाचा वाटा.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.